आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून मुरबाड विधानसभा मतदारसंघातील सुमारे चाळीस ते पन्नास हजार महिला भगिनींना श्रावण महिन्याचे औचित्य साधून त्र्यंबकेश्वर तीर्थस्थानाचे दर्शन घडणार आहे. श्रावण महिना हा हिंदू समाजातील अत्यंत पवित्र महिना समजला जातो. या महिन्यात महिला वर्ग हा मोठ्या प्रमाणात उपास तसेच व्रतवैकल्य करून मोठ्या भक्तिभावाने परमेश्वराची आराधना करत असतात. या सर्व महिलांना या काळात अधिक आनंद मिळण्याच्या दृष्टीने आमदार किसन कथोरे यांनी आपल्या मतदारसंघातील जास्तीत जास्त महिलांना त्र्यंबकेश्वर तीर्थस्थानाचे दर्शन घडवण्याचा संकल्प सोडला असून सात ऑगस्ट रोजी मुरबाड येथून या तीर्थाटनाला सुरुवात झाली आहे. मुरबाड परिसरातील सुमारे तीन हजार महिला यावेळी या तीर्थक्षेत्रात सहभागी झाल्या असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. तर मतदारसंघातील बदलापूर, शहापूर, कल्याण, अंबरनाथ परिसरातील सुमारे पन्नास हजार महिलांना देखील त्र्यंबकेश्वर तीर्थयात्रेचा लाभ मिळणार असून ज्या महिलांना या यात्रेत सहभाग घ्यायचा असेल त्यांनी आपल्या कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केले आहे.
श्रावण महिन्याचा खूप मोठं चांगल्या प्रकारचा विचार करून उपवास करत असतात आणि त्यांनाही वाटते का कुठेतरी तीर्थाला जावं, तीर्थस्थळाला भेट द्यावी. या दृष्टीने आम्ही आमच्या मतदारसंघातील महिलांसाठी खास करून आपण ही त्र्यंबक त्र्यंबकेश्वरच्या शिवमंदिराला जाऊन दर्शन घ्यावं आणि महिलांना त्याचा लाभ मिळावा यासाठी हा प्रकल्प सुरू केलेला आहे. प्रकल्प आज त्याला तीन हजार बासष्ट महिला माझ्या जाऊन परत आल्या, आता रस्त्यात आहेत. अशाच तारखा फिक्स केलेल्या आहेत. पूर्ण मतदारसंघातून साधारण पंचेचाळीस ते पन्नास हजारापर्यंत महिला या त्र्यंबकेश्वरला भेट देतील आणि उत्साहाने परत जाऊन परत येतील. आज त्र्यंबकेश्वरमधलं वातावरण एवढं चांगलं होतं की त्यांनी सगळ्यांनी दर्शन घेतल्यावर संपूर्ण श्रावण मासातील जी गाणी, नाच महिलांचे ग्रामीण भागातले ते पूर्ण त्या ठिकाणी म मजेशीर अगदी वातावरण तयार केलं. आणि त्र्यंबकच्या लोकांचे मला फोन आले का साहेब आम्हाला पहिल्यांदा अशा प्रकारचे सगळी गाणी वगैरे ऐकायला मिळाली, मनापासून आनंद वाटला. सोळा आणि एकवीस अशा दोन तारखा ठेवलेल्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणातल्या महिला त्या ठिकाणी जातील आणि दर्शन घेऊन येतील. अंबरनाथ ग्रामीणमधल्या सुद्धा, कल्याण ग्रामीणमधल्या मतदारसंघातल्या ज्या ज्या महिलांना श्रावण महिन्याचा लाभ घेऊन त्या ठिकाणी जायचं असेल त्यांना सगळ्यांना सेवा उपलब्ध करून देण्यात येईल. फॉर्म तयार केलेले आहेत, त्यांना ओळखपत्र तयार करून दिलेले आहेत. पूर्णपणे त्यांना चांगल्या प्रकारचा लाभ त्या ठिकाणी दर्शनाचा मिळतो. दर्शन पण चांगल्या पद्धतीने केलं जातंय, अशा प्रकारची सुविधा आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.